जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोठे नुकसान झाले असून या वादळी वाऱ्याच्या केळीबागांना मोठा फटका बसला आहे. तर अनेक कुटुंब या वादळी वाऱ्यामुळे उघड्यावर आले असून पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक 13 जून रोजी या संदर्भात माध्यमांना माहिती दिली असून नुकसानग्रस्त भागाची त्यांनी काल पाहणी केली आहे. प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या असून दरम्यान नुकसानग्रस्त भागाचे लवकरात लवकर मदत देण्याचे आश्वासन मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी दापोरा, धानवड, शिरसोली या परिसरांच्या शेतांना भेटी दिल्या असून नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आहे. आज दिनांक 13 जून रोजी सकाळी 10 वाजता पाळधी येथील निवासस्थानी मंत्री गुलाबराव पाटील यांनी माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हो, काय सांगाल, जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याने मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय, पशुधनाची मोठी हानी झालेली आहे. काय परिस्थिती, काय प्रशासनाची भूमिका?
कालच मी 5-7 गावांचा दौरा केला आणि बऱ्याच ठिकाणी शेतीचं नुकसान झालं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे, घरांचं नुकसान झालं आहे, गुरांचं नुकसान झालं आहे, मनुष्यांचे पण काही ठिकाणी मृत्युमुखी झालेले आहेत. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पंचनाम्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहे, पण व्याप्ती पाहिली तर घरांची पडझड फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे पंचनाम्याला थोडा वेळ लागतो आहे. अंतिम अहवाल यायचा आहे, पण कलेक्टरला याचे आदेश दिलेले आहेत आणि अंतिम अहवाल आल्यानंतर शासनातर्फे जी योग्य ती मदत असते ती देणे आहे, ती 100% दिली जाईल.